साहेबांची सभा आहे, अ, होते सत्तावीस तारखेला. अ, पंतप्रधान म्हणून पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये येत आहेत. कसं बघताय तुम्ही दौऱ्याकडे आणि काय बळ मिळणार आहे त्यांच्या दौऱ्यात?
मोदी साहेबांच्या सभेचं नियोजन करण्यासाठी महायुतीचे सर्व प्रमुख नेते आम्ही बसलो होतो. दोन लाखापेक्षा जास्त लोक आणण्याचं नियोजन आज इथे चर्चेमध्ये झालं आणि उत्स्फूर्तपणाने सुद्धा लाखो लोक या सभेसाठी येणार आहेत. खरं म्हटलं तर निवडणुकीच्या या महत्त्वाच्या टप्प्यावर मोदी साहेब येतात आणि या टप्प्यावर जर आपण बघितलं तर आता विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरायला लागलेली आहे. खालच्या पातळीवरचे आरोप ते करायला लागलेले आहेत. खरं म्हटलं तर त्यांनी विकासावर बोलायला पाहिजे, त्यांचं व्हिजन सांगितलं पाहिजे. आणि म्हणून या निमित्तानं माझं जाहीरपणानं आव्हान आहे, उमेदवारांनी आत्तापर्यंत केलेली कामं, पुढच्या काळामध्ये काय व्हिजन आहे हे समोरासमोर बोलावं. मी सुद्धा माझी कामं सांगेन, पुढच्या काळातली कामं सांगेन, पण विकासावर बोलायचं सोडून फक्त खालच्या पातळीवरचे आरोप करून निवडणूक भर भरकटवण्याचं जे काम चाललंय हे आता थांबवायला पाहिजे.
तुम्ही तुमच्या पातळीनं आलं तर अं, गाठ माहेशी अशा पद्धतीने म्हटलं, नेमकं काय सुरू आहे प्रचारमध्ये, कोण अडकाते?
नाही, तेच मी म्हणतोय, खालच्या पातळीवरचा प्रचार बंद करावा आणि विकासावर बोलावं. मोदीजी जे येणार आहेत ते आपलं व्हिजन सांगायला येणार आहेत आणि त्यांनी सुद्धा आपलं काँग्रेसचं काय व्हिजन असं सांगावं, उमेदवारांनी सुद्धा बोलावं. नाही उमेदवारांच्या ऐवजी प्रवक्तेच बोलतात, हे दृश्य बरोबर नाही.